ओम साईराम मित्रांनो. तर आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मी चाललो होतो घरी, पण रस्त्यामध्ये आला पाऊस. ही बघा माझी मोटरसायकल तिथंच उभं आहे आणि मी थोडा इथं <clears throat> आडोशाला राहिलो थोडं येऊन या एरंडाच्या. आणि आज जरा थेंबा पण जरा ठोसर आहे. आज जरा मोठी चाळणी घेतली पावसानं. आता अजून काही उघडायला तयार नाही आहे. हे पहा तुम्ही, मस्त थेंबा चालू आहे आणि आता थोडा थोडा अंधार पण पडत आहे आणि मला जायचं घरी, तर मला आता उशीर होत आहे. आता अंगावर छत्री घेऊ तर मोटरसायकल चालता नाही यायची मला. पण आता इथं उभं राहतो मग उशीर हो राहिला, संध्याकाळ दिवस माळतोय. तर आता मला काय करावं काही समजाना. आता अजून 10-5 मिनटं मी इथंच थांबतो आणि मग छत्री बंद करतो आणि निघतो घराकडे.